मग शिव
बसलो.
बसलोय. कशावरती बसलाय? टिपावरती. तो कसा लाजतोय नवरी गत.
तू नवरी आहे का?
नाही.
मग कोण आहे?
माझा पप्पा त्याला कामाला.
तू नवरी का तर पप्पा गेला कामाला. ती नाही विचारलं, तू नवरी का विचारलंय नवर देवईस.
नाही.
मग
मी शिवलाच आहे.
शिवचं लग्न करायचंय का?
नाही.
पुरी भेटायच्या नाहीत परत.
शॅम्पूचं पण लग्न करायचं.
शंभू पण आली की येतो.
आता इकडं काय चाललंय बघू, काय चाललंय आज?
आज मम्मी फोडणीचा भात करते.
नाही, बिर्याणी भात करतोय.
हा, बिर्याणी भात.
दादा लय आवडतो बिर्याणी भात.
त्याला कळतच नाही बिर्याणी भात का काय भात.
अरे माझ्या ध्यानातच नाही.
हा बघा शिव कसा बोलतो. काय म्हणला तू? परत एकदा बोल.
बिर्याणी भात कळत नाही तिला.
कुणाला
आजीला.
अरे माझ्या आठवणीतच नाही. मला वाटलं की हो हो, बिर्याणी
बिर्याणी भात बोल आता.
बोल आता.
भात करते या.
काय म्हणतोय? परत एकदा म्हण बिर्याणी भात बोल आता, म्हण बरं.
मम्मी करते या.
बिर्याणी भात.
दादा लय आवडतो म्हणून करायचं आहे का नाही?
दादा दुसरा कसलाच भात खात नाही, फक्त बिर्याणी भात खातो. मग आता ठरवलंय रोजच करायचा.
तो नको टाकत नाही.
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी भाता स्ट्रॉबेरी कोणा कोणाच्यात घालत्यात?
नाही.
आमच्यात टोमॅटो घालत्यात, तुमच्या स्ट्रॉबेरी घालत्यात, ती सांगा.
आज तर डोकं काय चाललंय?
करणार बी नाही, बसणार.
टमाटर नको घालू, घाण लागल मग.
अरे.
टोमॅटो नाही, स्ट्रॉबेरी टाकली भातात. स्ट्रॉबेरीचा भात केलाय आज आम्ही बिर्याणीचा.
नाही, ताबाली नाही, ते टमाटर आहे.
मग अगोदर तू कसा म्हणला स्ट्रॉबेरी आहे?
हो, माझ्या दीदीला आले डोळे.
कुठं आहे बघू बघू.
डोळ्याला कुठं लागतंय का?
डोळेला.
होय.
आज आपण काय बनवलंय सांग र?
बिर्याणी भात.
मातीचं काय बनवलंय?
माझा बत्ते, तुम्ही पण या.
अरे मातीचं मातीचं
मातीचं काय बनवलंय? चिक्कल माती करून
भांडी.
कुणाला खेळायच्यात?
आम्हाला वाढल्या.
हा,
वाढल्या.
वाळल्या.
वाळल्यावर खेळायचं होय.
मला वाटलं असं काय म्हणतोय.
वाळल्यावर खेळायच्यात का? पाणी टाकाय.
अजून काय काय बनवले सांग बरं एकदा.
सगळं बनवलं, सगळं.
सगळं वय चल दाखवू आपण.
हा, चल, आपण काय बनव.
हो का मित्रांनो, आम्ही हे बनवलंय पॅन, पॅन तवा बनवलाय पॅन, आणि हे पळपूट बनवलंय आम्ही शिवणीन मी, आहे का नाही? ही चूल बनवली अशी अशी चूल बनवली. आणि हा खलबत्ता आहे, आणि त्या खलबत्त्याला असं असं करायचंय. असे एवढीशीच बनवलेत, अजून आम्ही चिखल ठेवलाय त्याचे अजून बनवलेले. काय उन्हाळ्याचे काय आता काम नसतं दुपारचं, त्यामुळं बनवतो, आहे का नाही?
हा.
आता पेटीला सुट्टी आहे, आता पेटी गेली.
चला आता.
ए बापले, गाडी पे माझ्या अंगावर. फेटा फेटा
आता चला घरात.
चालतंय.
आता थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला, कारण भात झाला आता डायरेक्ट आमच्या धारा काढायच्यात ना गायांच्या.
मग भात, मग आम्हाला अजून भाजी करायची, दोन भाकरी करायच्यात शिवराजला खायला. शिव, तू बाजरीची भाकरी खातो ना रे?
नाही.
मग काय खातो?
बिर्याणी भात.
अगं बाई, त्याला काय रोजच लागतोय आता बिर्याणीच भात, काय करावं?
हो का बसलाय टिपवाच. शिव लय भारी हसतो, शिव लय भारी हसतो.
अडवायचं नसतं शिव तसं.
शिव हस रे एकदा, ऐ शिव हस रे एकदा.
टाकी पडली गे फुल. कसं
हसून दाखव, कसा हसतो तू, दाखव
कसं पण
ए असं.
की
ही कसं असतं बघ बरं.
हसून जरा दाखव.
<laughs> शिवच्या बर्थडेला बिर्याणी बनवायची.
आता बिर्याणी होती की.
हा होती ना
शिवला नुसती बिर्याणीच आवडते म्हणून ते म्हणतो.
लिंबू दे लिंबू, मला गाला गाला फिरवायचा येतो ना आता.
फोडणीचा भात बिर्याणी.
आणि काय करायचंय?
थांब, मी लिंबू.
शिव काय म्हणत होता दुपारी, काय म्हणत होता रे ते लिंबू then काय कर?
हो का, असं मारायचं होतं मामा, म्हणून लिंबू देत. चिमला लिंबू कशामुळे चिमला माहिती का?
काय केलं?
खोबऱ्याचं लागले
तुझ्यामुळं.
कोण जिंकता है बघू.
त्याच्यावर.
काय
कोण जिंकता है?
जिंकतय कोण होय?
ओ भाई साहब.
खेळ खेळतोय तू रे?
ओय बॉसो.
हा
ही ही असं गोल गोल फिरत होत, माझ्याकडे आलं नाही, नुसतं इथं आलं.
तिथं आलं वय. आजीला काय म्हणत होता? आजीचा चेहरा कसा दिसतोय म्हणला तू?
कसा
आजीचं तोंड कसं दिसतंय?
काल
कस काय बर?
काळी आजी आहे का नाही?
तिने आंघोळ केली नाही चांगली, म्हणून काल दिसतंय ना.
काय केलं नाही? पुढे येऊन सांग, आवाज आहे ना तुझा. काय केलं नाही आजीनं चांगलं?
आंघोळ केली नाही. मी चांगली आंघोळ केली.
मग होय मग
मला पेटीने घातली आंघोळ चांगली.
अरे पण मी काय म्हणते, मग सगळ्यांच्यात गोर कोण आहे?
ए, माझा लिंबू का गया?
ए काकी ऐका, मराठी निम्म हिंदी निम्म.
का किया?
होय. अरे मग सगळ्या घरात गोर कोण आहे?
हा?
गोर गोर पान कोण आहे?
मी.
तू होय. ती बल बंद करू का जरा वेळ इथला?
नको, राहू द्या.
आता तुझा उजेड पडन ना लय मग. होय रे,
जिंका.
जिंकला वय. तापला तेच हाणतोय, तापला तेच जिंकला म्हणतोय बघा आता. काय आशा बसल्या तिथं मांडी घालून मोबाईलच्या मागं नेहमी असत्यात त्या.
नमस्कार
नमस्कार.
हा मावशांना, माम्यांना, मामांना म्हणाव नमस्कार.
नमस्कार.
काका काकी.
नमस्कार.
काका काकी.
मावशा माम.
मावशा मामा.
मावशी मामा.
आजी आजोबा. हा, तुला आजोबा आहेत का, बाबा आहेत का?
आता
नाही.
कुठे आहेत मग?
म्हणलं की.
मल्ल वय. आणि आजी आहे का तुला?
हाय की.
का मरली?
हाय हा.
हा, हिथं ये वय.
हा.
मला वाटलं आजी पण म्हणली काय. तुझ्या मम्मीला काय म्हणतो तू?
वैशाली का.
वैशाली ताई म्हणतो <laughs> का? कोणा कोणाची पोरं म्हणतात मम्मीला वैशाली ताई, त्यांना मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि तुम्ही कमेंट नाही करत, कमेंट करत जा, लाईक करत जा.
नींबू फोड देंगे.
आणि आमच्या शिवच्या गप्पा कशा वाटत्या ती नक्की कमेंट करून सांगा आम्हाला.
आणि रोज शिवच्या अशाच गप्पा ऐकायच्या असेल तर सबस्क्राईब करत जा आणि बेल आयकॉनला क्लिक करत जा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल.
हा, आणि शिव कुठं जाणार आहे दीदीन दोघं आता सुट्टीला राहिला?
बरं कधी बाळ
कुठंच नाही बाबा,
जाणार आहे पुण्याला आता.
आ, पुण्याला कुणाच्या घरी जायचंय?
तूच एकटा जा, मला नाही यायचं.
पप्पा दोघं जातो आम्ही पुण्याला.
कुणाच्या घरी, अंकलच्या का काकाच्या?
काकाच्या.
आणि अंकलच्या का रे?
नाही. अंकल नाही आवडत, काकाच आवडत.
आता अंकल येतच नाही लय दिवस, त्यामुळे आवडतच नाही है ना रे. तुझ्या पप्पाला करमल का रे?
तो काय लिंबू,
ए तू इकडं नीट बोल ना म्हणते, शहाण्यावानी करा नाही, शिव येड्यावानी करतोय. हो की इकडं बघ. ए पुण्याला गेल्यावर करमल का आम्हाला मग तू?
काय? नाही.
मग आम्ही दुसरं बाळ आणायचं का?
नाही, मला खूप पुण्यालाच आवडते दीदी.
अरे त्या लिंबाचा रस ना रस काढून घेतला, असं असलं बिलबिल लिंबू झालंय.
तसं नाही, लिंबू डोळ्यात गेल्यावर लय आग होती.
हा.
मग आता आपल्या कुकरची एक शिट्टी होत आली आहे. आता आपण आता जरा वेळानं परत व्हिडिओ पुढचा बनवू. काय आणलंय शिव तुला खायला आज पप्पांना? जवळून नाही लांबनं दिसतं, लांब उभा राहा. हो का? मागं सरक, मागं सरक, मग दिसन.
टरबूज टरबूज टरबूज.
मागं सरक. टरबूज नाही ते कलिंगड आहे.
नाही, टरबूज.
कलिंगड.
टरबूज.
एवढं जपतंय वय तुला? तुला आवडतं का? आवडतं वय. किती खाणार आहे? खाली ठेव थांब.
दोन केल्या, दोन टरबूज.
आणि त्यात काय आणलंय अजून? त्यात काय आणलंय?
केल्या.
कसले आहेत?
ते बनाना.
बघू बघू दाखव. बनानाच आहे का? काय आहे?
बनाना.
तुला बनाना पण म्हणता येतंय वे. बघू खाली बस. हो का? कुणी आणले?
पप्पाने.
कुणाच्या?
माझ्या.
तुझं नाही ते पप्पा.
नाही माझ्या.
इथं बस ना एक मिनिट.
मला लई खायला आणतात ना.
हा,
मला पप्पा लई खायला आणतात.
पप्पा म्हणते शिवला सोडून द्यायचंय म्हणून खायला का लय लय घालायचंय. आजीला देणार का नाही? आजीला नाही आणत तुझा पप्पा खायला.
आजी आता सोडून द्यायची.
<laughs> आजीला सोडून द्यायची? कुठं सोडून द्यायची?
लांब पुण्याला.
लांब पुण्याला. कोण आहे आजीचं पुण्याला?
दादा अय, मला पण लय कंटाळा आलाय माहिती का तुला?
काका. जा तू.
हा, जाणार आहे की मी.
टरबूज बूज.
आजीला सोडून द्यायची ना, मग पप्पाला सोडून द्यायचं का?
आता कटाळा आलाय मला.
चाकूच नाही कापतो हो, कसं कापतो मम्मी.
असं का? बर, आजीला कुठं सोडून द्यायची तू सांग.
सगळं
थांब, लांब कुठं रे?
लांब. काकाची केली.
काकाच्या घरी का? मग चालतंय आता का आजीला देऊ हाकलून आपण. हा, जाऊ द्या आजीला.
इथलं टरबूज कापायचं.
जायचं कापायचं वे.
पकडून थांबा.
कसलं आवडतं तुला टरबूज? काल आणलेलं तसलं का आज आणलंय तसलं? हां, गेला पळून आता, झाला विषय संपला. तर भाकरी दोनच करायच्या, मसाले भात केलाय, टोमॅटो चटणी थोडी, दूध आहे. आता भाजी काय करायची नाहीये. हे का आली नीट नीट.
टरबूज, टरबूज उचलत नाही.
ताईला आणलंय ना? ताई तुला आणलंय ना ग? तर ताई म्हणते मला
माझं टरबूज आहे, तिथं केली आहे.
तिला नाही केळी आवडत, तिला टरबूज आवडतं.
नाही, मला नाही केळी आवडत.
नाही, माझं टरबूज टरबूज.
आणि मला ना आजीला काय आणलं या?
तुझ्या आजीला काटलाय.
काहीच नाही वे. काम कोण करायचं?
आम्ही दोघांना आणले पप्पाला.
तुम्ही दोघंच काम करा मग सगळं. हा? असंच करू आपण.
उचलते.
फुडून ठेवशील, फुडल्यावर खराब होईल.
पण अशी कलिंगड ना अशी कापसल्यागत असतात काय काय.
आता सीझन आहे ना त्यांचा, कशी कापसले गत होत्या.
हा कामेतला गोका केली.
हो का मित्रांनो, केळी ही कोण खायचं एवढी केळी?
दीदी मी कली.
एका दिवसात संपल.
एका दिवसात संपाव चालू आहे.
मला केळी आवडते, मला एवढं नाही कलिंगड आवडत.
शिवराज कसा करतोय बघा, कलिंगड फोडून ठेवणार आहे आता. कलिंगड, खरबूज, टरबूज काय म्हणतात
टरबूज टरबूज.
आमच्या इकडे म्हणतात कलिंगड, आहे का नाही रे?
तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंट मध्ये सांगा.
आज एकटे एवढं कट्ट कलिंगड खाईल का रे दादा? आज एकटे एवढं कलिंगड खाईल का?
नाही, थोडंसं खाली बी लई खाली.
का?
आणि आज आम्ही ना एक शॉर्ट व्हिडिओ सोडलाय, तो लय भारी. एक म्हैस आहे आणि त्याला बकरी म्हणजे दूध प्यायतात त्याचं. ते लय भारी व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा, शॉर्ट व्हिडिओ आहे.
हा,
उचला रे पोता.
पोटा उचला ना.
चॅनल मध्ये जाऊन बघितलं तरी चालेल. असं
अरे फुटल फुटल फुटल, खाली ठेव, खराब होईल अरे फोडल्यावर.
उचलतोय का नाही?
हो का, हो का?
उचलतोय का
तुमची बाळ अशी करतायत का सांगा? ती काय दगड घ्यायचा आहे का खांद्यावर?
नाही? टरबूज घ्यायचंय खांद्यावर. तर ए, माझं टरबूज होईल, तुझी केली.
टरबूज नाही रे शिवती, टरबूज नाही रे, कलिंगड आहे कलिंगड.
मग बघ आता केळी खाल्ली तर मी बघतेच.
ही दीदीला केळी.
अजिबात नाही खायची.
नाही
उद्या मला उपास आहे, मी टरबूज खाणार आणि केळी खाणार.
नाही, आम्ही दोघं केली टरबूज.
तुम्हाला दोघांना नाही आणलं ते, खिडकी उघडली नाही बाळा.
गरम होत आहे. राहू दे आता, राहू दे.
आजीच्या झाल्या तर इकडं दोन भाकरी, आता भाजी बनवायची थोडीशी काहीतरी, नाही तर मग दूध का गरम केलंय जायचं.
ठीक आहे.
हा, आता
व्हिडिओ आवडला असेल तर सांगा, कोण सांगणार आहे?
लगेच व्हिडिओ आवडला असेल तर.
हा बस की मग आता मगाशी काढलेला आहे की थोडा लय मोठा, पण बघाय त्यांना आवडतोय का नाही ते कमेंट करून नक्की सांगा.
12 मिनिटाचा झालाय, 12.
12 अजून काय की अजून काय बाबा
आ तू बोलतोय का तरी नीट? आणि अजून काढ, मोठा काढ म्हणतो, तू बोलतच नाही नीट.
थोडेसे दिवस सपोर्ट करा, थोडीशी सपोर्टची गरज आहे का नाही?
हा, तू नीट बोल. आता शिव मोठा होणार आहे आमचा. शिवचा बड्डे आलाय आमच्या. बड्डेला काय करायचंय शिव?
शिवचा बर्थडे
काय करायचंय?
टरबूज कसलं तो कोणी घाण केले असलं टरबूज त्या माणसाने केले.
हो का, ह्याचा जीव गुतलाय टरबूज मध्ये, तो काय आपल्याकडे बघत नाही, बोलत नाही.
हेलिकॉप्टर.
आज नाही जेवताना कापलं तरी,
हम्म?
जेवताना नाही कापलं तरी फोडून म्हणलं तरी.
आजी जाणार आहे या.
ऐ तुला लावायच्या पप्पा सांग तुला मी कसं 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 कापणार.
मग गाणं म्हण की कचकच कांदा.
ए तुझी थट्टा तुझी मस्करी म्हण र.
काढा कट्टा पुसून फुले टोटाली हाताला लागलाय कसला करायचा पल्ली.
आवडलं का गाणं? नक्की कमेंट करून सांगा आम्हाला.
आता बायको पिचली माझी बांगडी, तुझी थट्टा म्हण बरं.
नाही मला एक हो कसं काप.
जाऊ द्या, व्हिडिओ आवडला असेल तर
बरं चालतंय.
लाईक करा, चॅनल लाईक कमेंट करून सांगा. Bye bye.
Subscribe पण करा नवीन कोण असेल तर. Bye bye.
Subscribe करा, कमेंट असेल तर.
कमेंट असेल तर.
कसं बोलते, बाय बाय कर.
Bye bye.
हात कुठे गेला?
Bye bye.
Bye bye.